किती मोठं आहे बघा, आता आपण आत गेल्यावर समजेल आपल्याला. पावसामुळे काही प्रमाणात चिखल झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. आपण चाललेलो आहोत आज रानाकडं आणि साहेबांची गाडी घेऊन जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला 12च्या टायमिंगला अकलूजचा पण दौरा असणार आहे. मित्रांनो, ही आपली सेंट्रल रेल्वे आणि समोरच्या साईडला रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, कसं काय हिरवंगार वातावरण आहे सगळीकडे आणि हे सगळं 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 काय असेल ते हिरवंगार दिसतंय. समोरच्या साईडला ऊस आहे, त्याचबरोबर समोरच्या साईडला केशर आंब्याची झाडे पण आहेत. तिकडे मकवान आहे आणि हिरवगार आहे, पलीकडे द्राक्षाची बाग आहे. वातावरण कसं हिरवगार आहे. मित्रांनो, आपण अकलूजमध्ये आलेलो आहोत आणि अकलूजमध्ये मोठी मोठी दुकानं, मॉल वगैरे आहेत आणि त्याचबरोबर आपण एक मोठं मैदान आहे तिथे जाणार आहे, क्रिकेटचं स्टेडियम आहे तिथे सुद्धा जाणार आहे. किती मोठं आहे बघा, आता आपण आत गेल्यावर समजेल आपल्याला. विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल. किती मोठा आहे बघा, क्रिकेट खेळण्यासाठी वगैरे. इथे क्रिकेटचे मॅची भरतात, सामने होतात. बरीच बाहेरगावच्या टीमी खेळायला येतात इथे. पावसामुळे काही प्रमाणात चिखल झालेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला अकलूजला गेलेला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.